MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथे बैलपोळा उत्सव शांततेत. सर्वप्रथम समस्त शेतकरी बांधवांना MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्व शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. पोळा या सणाचे महत्त्व शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असते, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र. त्यांच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्यांप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आठवडी बाजारातील परिसरात पोळा भरवण्यात आला होता. शेकडोंच्या संख्येने बैलजोड्या सदर भागात जमा झाल्या. सजवलेल्या बैलजोड्यांसमोर अनेकांनी लहान मुलांसोबत सेल्फ्या काढल्या. 5 वाजता रीतसर गोळे फिरवून पोळा फुटल्याचे जाहीर करण्यात आले. सदर पोळ्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता कळंब पोलिसांच्या वतीने बीट जमादार श्री विजय लोखंडे हे आपल्या पथकासह हजर होते. पोळा अतिशय शांततेने पार पडला. सदरचा पोळा पाहण्यासाठी गावातील अनेक नागरिकांनी गर्दी केली होती. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.